SCN NEWS या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पंधरा ऑगस्ट अर्थात भारताच्या स्वातंत्र्य दिनापासून सिन्नर शहरात नगर परिषदेच्या वतीने होणारा शहरवासियांना पाणी पुरवठा हा अतिशय दूषित व गढूळ होत असल्याचे वृत्त सिन्नरकरांचा आवाज SCN NEWS या एकमेव वृत्तवाहिनीने प्रसारित केले होते. मात्र तरीही गढूळ व दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारी वाढतच गेल्याने नुकतेच आमदार माणिकराव कोकाटे समर्थक नगरसेवकांनी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांच्या समवेत कोनांबे येथील जलशुद्धीकरण केंद्रास भेट देऊन पाहणी करत समस्या जाणून घेतल्या. पंधरा ऑगस्ट पासून सिन्नर शहरातील विविध भागात कॉफीयुक्त अतिशय गढूळ व दूषित पाणी पुरवठा नळाद्वारे होत असल्याच्या तक्रारीबाबत एस एनने महिलांच्या प्रतिक्रियासह वृत्त प्रसारित केले होते. तरीही त्यानंतर बरेच दिवस सिन्नरकरांना याच पद्धतीने पाणीपुरवठा होत असलेल्या तक्रारींमध्ये वाढ होत असल्याचे पाहून कडवा योजनेतील त्रुटी व नक्की कशामुळे गढूळ पाणी पुरवठा होत आहे हे प्रत्यक्ष पाहण्यासाठी नगर परिषदेतील आमदार माणिकराव कोकाटे समर्थक नगरसेवकांनी शिवसेनेचे मात्र कोकाटे समर्थक असलेले उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांच्या समवेत कोनांबे येथील जलशुद्धीकरण केंद्रास भेट देऊन पाहणी केली. यावेळी नगर परिषदेचे पाणी पुरवठा अधिकारी यांनी देखील पाहणी करून समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, नगरसेवक संतोष शिंदे, शीतल कानडी, गीता वरंदळ, मालती भोळे, निरुपमा शिंदे, वासंती देशमुख, अलका बोडके, प्रीती वायचळे आदींसह पाणी पुरवठा अधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.
सिन्नर शहरामध्ये गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी खूपच खराब पाणी सगळ्या भागात सिन्नरमध्ये आलेले होते. त्यामुळे सर्व नागरिकांच्या तक्रारी आमच्याकडे वाढलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि सर्व आमदार गटातले सर्व नगरसेवक या ठिकाणी येऊन स्वतः काय प्रॉब्लेम आहेत ते बघायचं ठरवलं. आज आम्ही या ठिकाणी कोनांबे फिल्टर प्लांटला भेट दिली. तिथे आम्ही चारही पण युनिट योग्य पद्धतीने बघितले. आमच्याबरोबर पाणी पुरवठा अधिकारी, सहकारी, आम्ही सदर कॉन्ट्रॅक्टर सर्व आम्ही बरोबर घेऊन या युनिटची पाहणी केली. क्लोरीन टेस्ट पण झाले. त्या ते बघितल्यावर असं कळालं की इथे फिल्टर प्लांटवर काही प्रॉब्लेम नाही आहे. तरी पण त्या दृष्टीने आम्ही एक आम्ही जनतेचे नगरसेवक या नात्याने ऐन कोरोनाच्या काळात खराब पाणी सिन्नर शहरात पाणी पुरवठा होऊ नये या दृष्टीने आम्ही स्वतः लक्ष घालून या ठिकाणची पाहणी केली. या यापुढे स नियमित आम्ही त्यांच्याशी पाण्यासंदर्भात पंधरा ते वीस दिवसांनी जेव्हा जेव्हा टेस्ट होईल त्यांना त्याबाबत आम्ही सूचना द्यायला लावलेल्या आहेत. पाणी सगळीकडे व्यवस्थित येऊन आणि पूर्ववत सगळीकडे चांगलं पाणी येईल हीच आशा करते. धन्यवाद.
नमस्कार.
पंधरा ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन असतो, परंतु त्या स्वातंत्र्यदिनी संपूर्ण शहरामध्ये जे आपलं कडवा योजना आहे, कडवा योजनेच्या माध्यमातून जे सिन्नर शहराला पाणी मिळालं ते अतिशय दूषित पाणी मिळालं होतं आणि शहरातील सर्वच भागातील नागरिकांनी त्याविषयी तक्रारी केल्या होत्या आणि एस सी एन न्यूजच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आपल्या शहरातील लोकांनी बघितलं की लोकांनी नागरिकांनी पाण्याविषयी तक्रारी केल्या आणि गढूळ पाणी आपल्याला पाहावयास मिळालं होतं. परंतु त्यानंतरही मध्यंतरी आता चार दिवसापूर्वी सिन्नरमधील अनेक भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात गढूळ पाणी आलं होतं. आज आम्ही एक शहराचे नागरिकांनी निवडून दिलेले नागरिकांचे सेवक म्हणून आज आम्हाला कुठंतरी वाटलं की आज आपण या ठिकाणी जाऊन बघितलं पाहिजे की शहरामध्ये का दूषित पाणी येतं आहे, जर फिल्टरवर जर दूषित पाणी येत असेल तर काय मार्गदर्शन करता येईल, त्यासाठी पाणीपुरवठ्याचे अधिकारी आणि त्यांचे सहकारी तसेच त्या कडवा योजनेचे संबंधित ठेकेदार यांना या ठिकाणी आज आपण सर्वांनी पाहणी केली. परंतु आज आमच्या पाहणीमध्ये बघितलं आम्ही, त्याच्यामध्ये कडवाचं येणारं पाणी ते फिल्टर होऊन सममध्ये सिन्नरला जाणारं पाणी इथपर्यंत पाहणी केली असता कडवाच्या येणाऱ्या पाण्यापेक्षा सिन्नरला जाणारं पाणी ते अतिशय स्वच्छ आणि चांगल्या प्रतीचं दिसलं. परंतु शहरात येणारं पाणी का खराब येतं त्याच्या बाबतीत संबंधित सर्व नगरसेवकांनी यांना सूचना केल्या की जर शहरामध्ये वारंवार पंधरा दिवसांनी असं खराब पाणी येणार असेल आणि कोरोना काळामध्ये लोकांच्या आरोग्यास धोका होणार असेल, कुठंतरी आम्ही नगरसेवक म्हणून आम्हाला ते योग्य वाटत नाही आणि याची काळजी आपण वारंवार घेत राहावं. परंतु संबंधित ठेकेदारांना सांगितलं की हा जो आपली योजना आहे ही चोवीस तास पाणी पुरवठा योजना असून पंपिंग चोवीस तास कडवेवरून झालं पाहिजे. त्यांनी आत्ताच सांगितलं की साकूर फाट्यावर अडीच किलोमीटरची जी हाय टेन्शन लाईन जो फीडर असतो ती हाय टेन्शन लाईनचं काम बाकी आहे.